नमस्कार. महाराष्ट्रातील महायुतीमधील राजकीय नाट्य काही संपताना दिसत नाहीये. येत्या पाच डिसेंबरला नव्या महायुती सरकारचा शपथविधी सोहळा पार पडणार आहे. त्यासाठी मुहूर्तही ठरलाय. इतकंच काय तर स्वतः पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या उपस्थितीत हा शपथविधी सोहळा पार पडणार असल्याचं भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्याकडून स्पष्टही करण्यात आलंय. यावेळी मुख्यमंत्री आणि दोन उपमुख्यमंत्री शपथ घेणार असून मुख्यमंत्री पद हे भाजपकडे असणार असून यासाठी देवेंद्र फडणवीस यांच्या नावावर जवळपास शिक्कामोर्तब झालंय. मात्र आता मुख्यमंत्री पदाच्या चर्चेत पुन्हा एकदा ट्विस्ट आल्याचं पाहायला मिळतंय. दिल्लीत सध्या मोठ्या राजकीय घडामोडी घडताना दिसतायत. दिल्लीत शनिवारी रात्री जे पी नड्डा यांच्या निवासस्थानी नड्डा आणि भाजप सरचिटणीस विनोद तावडे यांच्यात एक तास बैठक झाली. तसेच विनोद तावडे आणि गृहमंत्री अमित शाह यांच्यात पुन्हा एकदा मुख्यमंत्री पदावरून चर्चा झाल्याचीही माहिती आहे. इतकंच नाही तर फडणवीसांचे निकटवर्तीय असलेले आमदार रवींद्र चव्हाण यांना अचानक दिल्लीत बोलावण्यात आलं. त्यामुळे राजकीय वर्तुळात वेगळ्याच चर्चा सुरू झाल्यात. भाजप श्रेष्ठींच्या मनात नेमकं काय चाललंय हे कळत नसल्याचं बोललं जात आहे. भाजपचाच मुख्यमंत्री होणार हे निश्चित झालंय. तसेच मुख्यमंत्री पदासाठी भाजपनं फडणवीसांनाच पसंती दिल्याचीही माहिती आहे. पण विनोद तावडे आणि अमित शाह यांच्या बैठकीत बिगर मराठा मुख्यमंत्री केल्यास काय प्रतिक्रिया उमटेल यावर चर्चा करण्यात आल्याचीही माहिती आहे. त्यामुळे जर देवेंद्र फडणवीसांच्या मुख्यमंत्री होण्यावर आक्षेप असेल तर रवींद्र चव्हाण यांना संधी द्यावी असा डाव भाजपकडून खेळला जाऊ शकतो अशी चर्चा सुरू झाली आहे. त्यामुळे येत्या अठ्ठेचाळीस तासात नेमक्या काय काय घडामोडी घडतात हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.